सानपाडा रेल्वे स्थानक परिसरातील रिक्षा स्टँडची दुरावस्था, मनसेचा आंदोलनाचा इशारा. सानपाडा रेल्वे स्थानक परिसरात रिक्षा स्टँडची दुरावस्था झालेली असून काही महिन्यांपूर्वी सिडकोने रिक्षा स्टँड परिसरात डांबरीकरण केलेले होते. मात्र 7 ते 8 दिवसातच पावसामुळे रस्त्यावरील डांबर उखडून रस्त्याची चाळण झाली आहे. रिक्षा स्टँड परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी तुंबले आहे. त्यामुळे या ठिकाणी रेल्वेने प्रवास करणाऱ्या रहिवाशांचे मोठे हाल होत आहेत. सिडको आणि कॉन्ट्रॅक्टरने केलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाविषयी प्रवाशांकडून संताप व्यक्त केला जात असून मनसेच्या माध्यमातून रिक्षा स्टँडच्या दुरावस्थेसंदर्भात लवकरच सिडकोकडे पाठपुरावा करण्यात येणार असल्याचे मनसेचे सानपाडा विभाग अध्यक्ष योगेश शेट्टे यांनी सांगितले.
नमस्कार, मी योगेश शामराव शेटे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सानपाडा विभाग अध्यक्ष. सानपाडा रेल्वे स्टेशनचा हा परिसर आहे आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर दररोज रेल्वेने प्रवास करणारे हजारो रहिवासी सानपाड्यातले या परिसरातून रेल्वेने प्रवास करत असतात. मात्र माझ्या पाठीमागे जर बघितलं तर एक रिक्षा स्टँड आहे. या रिक्षा स्टँडची काय दुरावस्था आहे, कशा परिस्थितीमध्ये लोकांना त्रासाला सामोरं जावं लागतंय. माझ्या माहितीप्रमाणे काही महिन्यांपूर्वी सिडको प्रशासनाने या ठिकाणी या रिक्षा स्टँडचं डांबरीकरण केलं होतं. मात्र फक्त 7 ते 8 दिवसामध्ये हे डांबर पूर्ण उखडून गेलं आणि रस्त्याची पूर्णपणे चाळण झाली. आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं पाणी तुंबलंय. मात्र सिडकोच्या अधिकाऱ्यांना आणि ज्यांनी कोणी हे काम केलंय कंत्राटदाराने, त्यांनी कशा पद्धतीने काम केलंय हे आपण आता बघितलं असेल. मात्र सिडकोने, मी एवढंच सांगेल या व्हिडिओच्या निमित्ताने, सिडकोने या डांबरीकरणाच्या नावाखाली नागरिकांना चुना लावण्याचं काम केलेलं आहे. मात्र जो त्रास आमच्या रहिवाशांना होतोय रेल्वेने प्रवास करताना, तो त्रास आम्ही बघून येत्या काही दिवसामध्ये सिडको प्रशासनाकडे या रिक्षा स्टँडच्या दुरावस्थेसंदर्भात लवकरच पाठपुरावा करणार आहोत की जेणेकरून रेल्वेने प्रवास करणारे जे नागरिक आहेत, जे आमचे प्रवासी आहेत सानपाडा विभागातील, त्यांना दिलासा भेटेल. धन्यवाद. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.